अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. हा पूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण देवाची आज्ञा म्हणून हा जर तुम्ही ऐकलात तर देव तुमच्या जीवनातील सर्व काही संघर्ष, त्रास आणि तुम्हाला असलेल्या वेदना संपवण्यासाठी कार्य करत आहे. त्यावर तुमचा विश्वास असल्यास होय, माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला हे एक चिन्ह आहे की तुम्ही पुढे जात आहात. तुमचे मार्ग मोकळे केल्या जात आहेत. तुमच्यासाठी ज्यांनी कुणी काही शत्रुत्व केले आहेत, ज्यांनी कुणी तुमच्यासाठी तुम्हाला खूप काही खोल पाहण्यासाठी काही प्रयत्न केले आहेत, काही अशा योजना रचल्या आहेत, त्या सर्व काही देव उद्ध्वस्त करू शकतो, कारण देवात ती दिव्य शक्ती आहे. त्यामुळे देवाच्या दिव्य शक्तीवर जर तुमचा विश्वास असेल तर होय, माझा देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाल. काही लोक या संदेशाकडे दुर्लक्ष करतील, पण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीने हा संपूर्ण संदेश ऐका आणि तुमच्या मनात या क्षणाला देखील इच्छा ठेवा की देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. बघा, तुम्ही चमत्कार पाहाल, कारण देव जिथे येतात तिथे सर्व काही पवित्र होते, शुद्ध होते. म्हणूनच तुमचा मन आणि तुमचा आत्मा देखील पवित्र केल्या जात आहेत. हे स्वामींचे बोल तिथपर्यंतच पोहोचवल्या जातील जिथपर्यंत स्वामीचे भक्त ते ऐकत आहेत. इतर कुणी त्या संदेशाला ऐको अथवा न ऐको, पण स्वामींचे भक्त मात्र हा संदेश संपूर्ण ऐकतील, कारण त्यांचा स्वामीवरती, स्वामी शक्तीवरती संपूर्ण विश्वास आहे आणि पूर्ण शक्तीसह देव त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज योगायोगाने त्यांच्या पुढे हा संदेश देत आहेत. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर, स्वामींच्या चमत्कारांवर असेल तर अद्भुत शक्तीने मला भरून टाका असे टाईप करा.
तुम्ही जर या क्षणाला देखील काही अशी झुंज देत आहात, मग ते तुमचे मानसिक ताणतणाव असोत, तुमच्या जीवनातील काही असे संघर्ष असो ज्यांना तुम्ही झुंज देत आहात, खूप काही काळापासून तुम्ही सुखाचे आनंदाचे क्षण पाहिले नाहीत, तर हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते आशीर्वाद देण्यासाठी तत्पर आहे. कारण हा देवाचा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्योदयाचा काळ जवळच आहे. विश्वास ठेवा दैवी शक्तीवर, दैवी आशीर्वादांवर, कारण ते घडेल जे आजपर्यंत तुम्हाला अशक्य वाटत होते. आता ते घडेल जे तुम्हाला हवे आहे. आशीर्वाद येतील, चमत्कार घडेल आणि तुम्ही दैवी कृपा प्राप्त कराल. तुमच्या इच्छित सर्व काही गोष्टी तुमच्या मार्गात देव देत आहे. जर तुम्ही तुमची पाऊले पुढे टाकाल, ती विश्वासाने, सामर्थ्याने पुढे टाकाल, तर चमत्कार घडतील जे तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वादाने परिपूर्ण करणारे असतील. तुमच्या वेदना, तुमचे ताणतणाव, संघर्ष सर्व काही संपण्याच्या मार्गावर पुढे जात आहे. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल, तर हा संपूर्ण संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण दैवी ऊर्जा कुठल्याही क्षणाला चमत्कार करू शकते. तुम्ही अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा आनंदाने, चमत्काराने भरून जाल, कारण देवाचे आशीर्वाद अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहेत. प्रत्येक क्षणाला काहीतरी नवीन तुमच्यासाठी निर्माण केल्या जात आहे. इच्छा करा त्या तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, तुमच्या नात्यांसाठी. ती अपेक्षा करा जे तुम्हाला आशीर्वाद हवे आहेत. होय, देव तुम्हाला तेच देतील जे तुमच्यासाठी खूप चांगले आहे, तुम्हाला यशस्वी करण्यासाठी खूप चांगले आहे. तुम्ही यशाने भरून जाल, तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल, जर तुम्ही शेवटपर्यंत स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहिलात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही, ते सर्व काही घडेल. तू फक्त विश्वास ठेव, कारण विश्वासात ती शक्ती आहे जी तुला माझ्यापर्यंत आणून पोहोचवते. बाळा, तुझा विश्वास आहे म्हणून तू हा संदेश ऐकत आहेस. ज्यांचा विश्वास नाही ते हे ऐकणार नाहीत, कारण त्यांना त्याचे अनुभव नाहीत. माझी शक्ती काय आहे, माझ्या शक्तीचे आशीर्वाद काय आहे ते माझ्याच बाळाला ठाऊक आहे. जो कोणी माझ्या नामस्मरणाने मला आठवण करतो, जो माझ्या नामात राहतो, तोच माझा प्रिय बाळ आहे.
जर तुमचाही स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण तो तुमच्या इच्छा पूर्ण करणारा भगवंत परमेश्वर तुमच्यासाठी रोज नवीन संदेश देतो, रोज नवीन तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो, कारण तुम्ही ते ऐकता आणि तुमचा त्याच्यावर संपूर्ण विश्वास आहे, म्हणूनच तो तुमच्यापर्यंत ते पाठवतो. तुम्ही तुमच्या भाग्यात आता चमत्कार आकर्षित करत आहात. सर्व काही संपले असतानाही देव अचानक तुमच्यासाठी खूप काही मोठे आशीर्वाद देतो, ते चमत्कार देतो जे तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वादाने भरलेले आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गावर आहे. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे पाऊल टाका आणि मग बघा दैवी चमत्कार. देवाचे अपेक्षित आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. तुम्ही जर विश्वासाने पुढे चालत असाल तर दैवी चमत्कार घडून तुम्ही तेही प्राप्त कराल जे आजपर्यंत तुमच्या मनाला अशक्य वाटणारे कार्य होते. त्या कार्यात तुम्ही तुमची प्रगती पाहू शकाल. जिथे तुम्ही सामान्य जीवन जगत होता तिथे तुम्हाला भरघोस यश, आनंद आणि सुखाने परिपूर्ण केल्या जाईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करणारे बाळ म्हणजे देवाचे एकमेव प्रिय बाळ तुम्हीच आहात. तुमची निवड स्वतः देवाने या संदेशापर्यंत केली आहे की तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा, मनी घ्यावा, त्यातील मार्गदर्शन स्वीकार करावे, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण व्हाव्या असे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल, त्याच्या भाग्योदय होईल आणि त्याच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण देखील होईल. देवाला मागताना तुमच्या आशा, इच्छा आणि पूर्ततेसाठी प्रयत्न करायला आशीर्वाद मागा, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमची वेदना, दुःख सहन करण्याची क्षमता देवाने जाणली आहे, कारण ती आता आटोकाट भरल्या गेली आहे. म्हणून देव आता तुम्हाला त्यातून रिकामे करत आहेत. त्या सर्व काही वेदना, दुःख आणि ताणतणाव संघर्षपूर्ण जीवन संपण्याच्या स्थितीत देव पोहोचवत आहेत आणि तुमच्यासाठी प्रत्येक आनंदित वस्तू, आशा, सुख आणि तुम्ही मागितलेली मनाप्रमाणे आर्थिक परिस्थिती याचे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानावर पडताच तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतील. तुमच्या आशा पूर्ण होऊ लागतील. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. सुदैवाने तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या मनातील भीती, भय नष्ट करणारे आशीर्वाद देव तुम्हाला या क्षणाला प्रदान करत आहेत. ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्यासाठी मोठा चमत्कार घडणार आहे. इच्छा करा, अपेक्षा करा आणि चांगले सर्व काही मागा जे तुम्हाला अपेक्षित आहे. देव अंधारातूनही तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जर तुम्ही देवावर, स्वामीवर विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. सर्व शक्तिमान देवाचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्यात चमत्कार घडत आहे. तोही स्वीकार करा. तुम्ही पुढील काही तासात आनंदाची बातमी आकर्षित करत आहात. तुमच्या वेदना देव जाळून टाकतील. देवाचा तुमच्यासाठी हा संदेश आहे की तुम्ही त्याचे प्रिय बाळ आहात, कारण तुम्ही हे ऐकत आहात. जो कोणी देवाचा संदेश स्वीकार करतो त्याच्यासाठी चमत्कार घडू लागतात, परिवर्तन होऊ लागते. जसे मनाला हवे आहे तसे सर्व काही घडत असताना अधिक आशा पूर्ण होतात आणि मनातली व्यथा नष्ट होते, काळजी दूर होते, आशीर्वाद प्राप्त होतात. तुम्ही जर स्वामी शक्तीने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही अधिक आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या वेदना, ताण, तणाव आणि संघर्षांना समाप्त करण्यासाठी स्वतः स्वामी तुमच्यापर्यंत आले आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका, कारण देव तुमची काळजी घेत असताना तुम्हाला आशीर्वादित करतात आणि तुमच्या वेदना, ताणतणाव संपतात.
जर तुम्ही अनुभव केले असतील तर होय म्हणा, आणि जर अनुभव करायचे आहे तर देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. तुम्ही अगदी काही काळातच देवाचे अनुभव प्राप्त कराल जे खरोखर तुमच्यासाठी असतील. तुमच्या वेदना संपतील, दुःख, ताणतणाव आणि खूप काही अशा गोष्टी संपतील ज्या तुम्हाला नको आहेत. मग त्यात तुमच्यासाठी अधिक भर पडेल ती आर्थिक आशीर्वादांची. जे तुम्हाला हवे आहे त्या मार्गावर चालून तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. तुमचे मार्ग सहज आणि सोपे करण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही तुमच्या वेदनांना, ताणतणावांना आणि आशांना देवाकडे सुपूर्त करा, कारण देव तुमच्यासाठी जे काही करत आहेत ते सर्वोत्तम आहे. काळजी करू नका, कारण परिवर्तन घडत आहे. देवाची लीला अफाट आहे, अनंत आहे. स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असल्यास माझ्या देवावर माझा संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही अमर्यादित आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या समस्या संपतील, तुमचे मन जागृत होईल आणि तुम्ही देवाचे ध्यान, नामस्मरण अधिक करू शकाल. देव तुमची ऊर्जा वाढवत आहे, ती सकारात्मक करत आहे. जर तुम्ही तुमची वेदना, ताणतणाव आणि संघर्षातून बाहेर पडण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत असाल तर तुम्हाला नक्कीच ते सुखद अनुभव घेण्यासाठी देव तयार करत आहे. ज्यांना ज्यांना देवाच्या नामात गोडी आहे त्यांनी माझ्या देवाचे नाव स्वामी समर्थ माऊली आहे असे टाईप करा. स्वामी समर्थ माऊलीच्या प्रेमात, आशीर्वाद आणि चमत्कारात तुम्ही सतत आनंदी राहाल. स्वामी माऊली तुमच्या मनातील त्या सर्व काही कल्पना ज्या चांगल्या आहेत, शुद्ध आहेत, पवित्र आहेत त्या पूर्ण करोत, तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आशीर्वाद देवोत आणि तुमच्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.